Hi friends, welcome back to Fashion and Style channel. सध्या अशा सोन्याच्या लाँग मंगळसूत्रांची जबरदस्त फॅशन आली आहे. होय, अगदी 15 ते 20 वर्षापूर्वी जशा पारंपरिक डिझाईन्स असायच्या, त्या आता पुन्हा एकदा नव्या स्टाईलमध्ये परत आल्या आहेत. आजच्या 916 प्युअर सोन्याचा 10 ग्रॅमचा भाव आहे 92,450. आता बघा हे सुंदर लाँग मंगळसूत्र. काळ्या मण्यांची साखळी, त्यात दर काही अंतराने गोल्ड पॅटर्नचं सुंदर काम आणि त्याला जोडलेलं आकर्षक पेंडंट. साजेसा घेर, बारकाईने केलेली नक्षी आणि खाली लटकणारे मोत्यासारखे डिझाईन, सगळंच एकदम आकर्षक. आणि हो, तुमचं नुकतंच लग्न जमलं असेल आणि तुम्हाला युनिक आणि हटके मंगळसूत्र डिझाईन हवं असेल, तर हे डिझाईन्स अगदी परफेक्ट आहेत, कारण सध्या फॅशनमध्ये हे मंगळसूत्र खूपच ट्रेंडिंग आहे. पूर्वीच्या काळात अशा डिझाईन्स फक्त लग्नासमारंभातच घालायच्या, पण आता त्याच डिझाईन्सला मॉडर्न टच देऊन फेस्टिव्ह लुकसाठी पण वापरलं जातं आहे. जर तुम्हालासुद्धा पारंपरिक पद्धतीचं काहीतरी हटके आणि ट्रेंडिंग घालायचं असेल, तर हे लाँग मंगळसूत्र नक्कीच खरेदी करू शकता. तुम्हाला हे डिझाईन्स कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर कमेंटमध्ये एक हर्ट सिम्बॉल नक्की सेंड करा आणि अशाच सुंदर मंगळसूत्र डिझाईन्ससाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.